तर May Mahina आणि आजोळ या वेगळ्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मे महिन्यातली आणखीन एक गोष्ट म्हणजे भरपूर दुकानामध्ये पेप्स्या मिळायच्या एक दोन रुपयाच्या. ऑरेंजची असायची, मँगो फ्लेवरची असायची, दुधाच्या फ्लेवरची असायची. तर ऑरेंज आणि मॅ मँगोच्या ज्या पेप्स्या असतील त्या आठाण्याला मिळायच्या किंवा एक रुपयाला चार मिळत असतील तर दुधाची पेप्सी ही एकटीच एक रुपयाची असायची, कारण तिचा रिचनेस तितका होता आणि ती खायला खूप मजा यायची. तर तशा पेप्स्या खायच्या, गारेगार खायचे, मुंबईची मिठाई सुतारफेणी खायची आणि फुकण्या खायच्या, ज्या तुम्हाला माहीत असतील पिवळ्या कलरच्या नळ्या असतात, त्या आपल्या दहा बोटांमध्ये प्रत्येक बोटामध्ये एक एक घुसून त्या एक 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 करून खाण्यात जी खूप मजा यायची विचारू नका. त्याचबरोबर दुकानामध्ये जाऊन हिरव्या, पिवळ्या, लाल रंगाचे फुटाणे खायचे, तर चकली खायची, वेगवेगळ्या मिठाया असायच्या त्या खायच्या, पार्लेजी खायचं, तर ही खूप मजा होती. त्याच्या जोडीलाच घरी आंबे, फणस, काजू चिक्कार असायचे. तर ही खूप मोठी खादाडीची आठवण आहे आमची. आम्हाला खूप आठ आवडायचं हे सगळं करायला. आणि आत्ता थोडं काही बाहेरचं खाल्लं की इतका त्रास होतो शरीराला, पण त्यावेळी हे सगळं करताना कुठच्या कुठे जायचं कळायचं नाही, कारण आम्ही मजा मस्ती तितकी करायचो, शरीराला तितकाच व्यायाम होता. आणि पहिली गोष्ट म्हणजे मनात कुठलाच किंतु परंतु न आणता या गोष्टी केलेल्या होत्या. बालमन, निरागस मन, त्यामुळे त्या गोष्टी कधीच शरीराला बाधल्या नाहीत, उलट त्यातून भरपूर आनंद मिळाला. तर कुणी कुणी या फुकण्या, पेप्सी, गारेगार, पुन्हा सुतारफेणी, मुंबईची मिठाई या कुणी कुणी गोष्टी खाल्ल्यात आणि मनसोक्त एन्जॉय केले त्यांनी कमेंट करा पाहू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की द्या आणि नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.